काही तर तुला पहिला प्रश्न तुझी आणि सक्षमची ओळख कधी पडू नार कशी कशी बस वर्षभरापूर्वी काहीतरी गुन्हा दाखल केला होता तो काय होता तो विषय माझ्या घरच्या दाखल केला नाही त्याच्यावर तर आम्ही पण मरून जाणार आणि त्याच्या फॅमिलीला सर्वांना मारून टाकणार आणि तू केस टाकली तर आम्ही काहीच करणार नाही शांत बसणार आणि त्या टाइमला मला त्यांनी पोस्कोची केस टाकायला लावली होती म्हणजे माझा रेप केला वगैरे माझा विनयभंग केला माझा पाठलाग करायचा मला मा, शस्त्रांचा शस्त्रांची भीती घालून कुठे पण न्यायचा वगैरे आणि त्या टाइमला नेमकं मला अठरा कंप्लीट होण्यासाठी पंधरा वीस दिवस बाकी होते आणि मी बोलले की मला केस नाही टाकायची तरी त्यांनी मला जबरदस्ती केस टाकू घातली मग काही दिवसांनी जेव्हा माझा अठरा कंप्लीट झालं तेव्हा मी एकटी कोर्टात जाऊन ती केस मागे घेऊन आली होती आणि त्याच केस वर पुन्हा पोलिसांना माहिती नाही काय माझ्या घरच्यांचं बोलणं माझ्या घरच्यांचं पोलिसांचं खूप जमत माहिती नाही आता ते कस काय ते गल्लीत येऊन पैसा वगैरे घेऊन जात होते आणि काही दिवसांनी सक्षमवर एमपीडी पडली आणि ह्याच कारणानं पडली त्या चार्जशीट मध्ये साफ साफ होत की हे मुलीच्या केस मुळेच झालेलं आहे एमपीडी पडणं वगैरे त्यानं काही गुन्हेगार नव्हता हो। तुझे वडील काय करायचे काय त्यांचे व्यवसाय काय करायचे काम हो, टेबल चालवणं म्हणजे पत्ते वगैरे मोजता येत नाही एवढी वेळेस तीन वर्षामध्ये विचार करा ना किती वेळेस गेला हे तुला मारहाण केली कधी खूप वेळेस मारहाण केलेली माझा सक्षमला मारतो म्हणून त्याच्या घरच्यांना त्रास देईल म्हणून आणि मी त्यांना घाबरून राहायचे बोलले होते त्याला म्हणले पण चल मी तुझ्या सोबत यायला तयार आहे पण तू असं बोलायचं की नाही अच्छा मी तुझ्या पप्पांची खूप रिस्पेक्ट करतो आणि मला त्यांच्या मनाने म्हणजे त्यांना मनवून तुला न्यायचं आहे किती प्रेम होतं तुझं सक्षम होती आणि सक्षम तर तुझी तुझ्यावरती माझ्या प्रेमाचं माहिती नाही पण माझं सक्षम ना माझ्यावर मी जेवढा त्याच्यावर करते ला ना त्याच्यापेक्षा दुप्पट प्रेम करायचा मला माझ्या वडिलांसारखा जीव लावलेला त्या ना मला म्हणायचे कि तू माझ्यासाठी माझा दुसरा बाप आहेस बर त्या सत्तावीस तारखेला सकाळी काय घडलं तुला पोलीस स्टेशनला नेलं होतं काय झालं त्या माझा लहान भाऊ मला पोलीस स्टेशनला नेला होता सक्षमर केस टाक म्हणून होता त्याच्यावर ना केस नाही टाकली माघार घेतला सर्व पोलिसांसमोर कि मला नाही टाकायची केस तेव्हा ते एक तिथले कर्मचारी आहेत धीरज कोमुलर म्हणून ते हिमेशला बोलले की तू याला त्याला मारून इथे येतोस याच्यापेक्षा तू तुझ्या बहिणीचं लफड आहे त्याला मारना जाऊन तुझी बहीण त्याच्यासोबत कुठे कुठे फिरते आम्हाला सर्व माहिती आहे तिनं काय काय करून येते काय नाही आणि असं म्हणून माझ्या भावाला त्यांनी भडकवलं त्यानंतर माझा भाऊ त्यांना बोलला आता सक्षमला मारूनच तुम्हाला तोंड दाखवतो संध्याकाळी का मला असं सांगितले की देवदर्शनाला जायचं आणि मला घेऊन गेले त्या माझे वडील आणि माझे दोन्ही भाऊ नव्हते माझ्यासोबत माझी मम्मी माझे अंकल आंटी आणि माझी आजी होते आम्ही गेलो होतो म्हणजे देवदर्शनाला जायचं म्हणून आणि तेवढ्यात अर्ध्या रस्त्यामध्ये त्यांनी दे गाडी थांबवली आणि माझ्या मम्मीच्या माहेरी थांबवला आम्हाला मानवतला परभणीच्या पुढे आहे तिथे थांबलो आम्ही मुक्कामासाठी तिथे मला नंतर म्हणजे अर्धी रात्र झाली त्यानंतर तिथे पोलीस आले आणि मी कन्फ्यूज झाले की ते इथे का आले असतील म्हणून कारण मला माहिती नव्हती की माझा मोठा भाऊ आणि माझे पप्पा तिथेच आहेत फरार झालेले आहेत आणि त्या टाइम भेटल्यावर मी सुद्धा शॉक झाली की त्यांनी सक्षमला असं म्हणजे माझ्या घरच्यांनी असं सांगितलं होतं की त्याला थोडंसं दोन तीन टाके लागलेत आणि आम्ही फरार झालो म्हणून तर ते तिथं भेटले आणि मग त्यानंतर झाला आम्ही तीन वाजता पोलीस स्टेशनला आलो सकाळी म्हणजे पोलिसांनी मानवतून आम्हाला आणलं तीन साडेतीन वाजले होते आम्हाला यायला त्यानंतर मला तेव्हाही कळालं नाही की नेमकं काय झालंय मला पोलिसांनी सुद्धा सांगितलं नाही की सर्व काय झालंय मग सकाळी जेव्हा मी बाहेर आली तेव्हा ते टेबलवर पेपर ठेवलेला होता त्याच्यात मी सक्षमची फोटो पाहिली तेव्हा कळालं मला की त्याच्या स्वतः असं काही घडलंय म्हणून सक्षम लग्न करणार होते मग सक्षम केल्यानंतर तुम्ही केलं काय नेमकं भाऊ तुझ्या मी त्याच्यावर एवढा केस करू सुद्धा सगळी त्याला म्हणायचे की त्या मुलीचा नाच सोड नाच सोड तरी पण त्यानं मला एवढं जीव लावला तर मी त्याला धोका कसं देऊ शकते आणि मी त्याची साथ सोडणार नाही त्यानं आज इथे नाही पण मी त्याच्या सोबत आहे हमेशा त्याच्या फॅमिली सोबत आहे त्यांच्यापासून त्यांचा मुलगा गेला माझ्यामुळे माझ्या प्रेमामुळे आता मी त्यांची साथ नाही सोडू शकत बर तू त्या दिवशी लॉकअप मध्ये अटक केल्यानंतर तुझ्या भावानं काय तुला धमकी वगैरे दिलीस स्टेशन मधून दिली इथून आम्हाला असं सांगून म्हणजे त्यांचे कर्मचारी आले होते इथं आम्हाला घ्यायला त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला कोर्टात जायचं आहे म्हणून आणि कोर्टापासून जाता जाता अचानक आम्हाला त्यांनी इतवारा पोलीस स्टेशनला नेलं तिथे नेल्यानंतर त्यांनी मला एकटीला असं घेऊन जात होते जबरदस्तीने पोलीस कर्मचारी माझ्या पप्पांकडे कि माझ्या पप्पा त्यांना बोलले होते की मी माझ्या मुलीला एकदा बोललो इमोशनली म्हणजे हे केलो तर माझी मुलगी माझा ऐकेल तर मी गेली नाही त्यांच्यासोबत तर माझा भाऊ मधून असं त्या खिडकीतून इशारे करत होता मला मारल्यासारखे म्हणजे असं धमकी दिल्यासारखे असं ताव देत होता मी शिला वगैरे आता बघ तू तुझ्या घरच्यांच्या विरोधात गेली म्हणजे वडिलांच्या विरोधात तुझ्या भावांच्या विरोधात सगळे चटणींवरती सगळे वायल होत आहेत तुला भीती आता तुला तर वडिला बद्दल भावाबद्दल भीती आहे की तुला बाहेर आल्यावरती काय करतील वगैरे मला माझी काहीच भीती नाही हो आता मी ज्याच्यासाठी जगत होती तेच नाही राहिला मला माझ्याशी काहीच घेणं देणार नाही बस सक्षमच्या फॅमिलीला प्रोटेक्शन द्या कारण की त्यांच्या जीवाला धोका आहे माझा लहान भाऊ अल्पवयीन असल्यामुळे तो कधीही सुटून येऊ शकतो तो मला बोलला होता की पंधरा वीस दिवसात सुटून येईल आणि सक्षमच्या पूर्ण फॅमिलीला संपून टाकेल तर बस सक्षमच्या फॅमिलीला काय नाही व्हायला पाहिजे मुख्य साक्षीदार आहे शेवटपर्यंत तू थांब राहत एकदम थांब राहील मला पण माझ्या प्रेमाची शपथ आहे मागणी बस यांना एकदम कडक शिक्षा व्हायला पाहिजे पाचशीच आता तू इथं आल्यानंतर कुलगा घरच्यांनी कुठे तुला संपर्क केला नाही त्याला बिलकुल नाही मला असं सांगितलं की आता आमच्या घरात पाऊल नाही ठेवायचं मग तू काय विचार केला मी नाही जाणार त्यांच्या घरी कधीच नाही इथेच राहील